आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
जिजामाता हॉस्टेल येथे घडलेल्या प्रकाराच्या निषेधार्थ ऑल इंडिया पॅंथर सेनेचे दीपक केदार धुळ्यात. पॅंथर सेनेचे दीपक केदार यांनी घेतली चिमुकलीची भेट. पीडित सोनवणे परिवाराला न्याय भेटला नाही तर राज्यव्यापी आंदोलन करणार. काही दिवसांपूर्वी धुळे शहरातील जिजामाता लेडीज हॉस्टेल येथे एका 14 वर्षीय चिमुकलीला हॉस्टेलमध्ये असलेल्या गृहपाल महिलेकडून मारहाण करण्यात आली होती. तसे गृहपाल असलेल्या महिलेने लेडीज हॉस्टेल येथे राहत असलेल्या मुलीकडून स्वच्छालय तसेच घराची संपूर्ण स्वच्छता करून घेण्यात येत आणि हे काम केले नाही म्हणून 14 वर्षीय मुलीला मारहाण करीत तिचा हात फ्रॅक्चर करण्यात आला असल्याचा गंभीर आरोप पीडित मुलीच्या पालकांनी केला आहे. या गंभीर घटनेची तात्काळ दखल घेत ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदारे धुळ्यात आले असता त्यांनी जिल्हा रुग्णालयात उपचार घेत असलेल्या चिमुकलीची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी संतप्त प्रतिक्रिया देत सदर संस्था चालक, मुख्याध्यापक आणि गृहपाल असलेल्या महिलेला निलंबित करून कठोर कारवाई करावी, अन्यथा येणाऱ्या काळात पॅंथर सेनेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल असा देखील इशारा यावेळी दिला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
बिकट परिस्थिती आहे. पीडित मुलीशी भेटलो, कुटुंबाशी भेटलोय. तिला बेदम मारहाण झालेली, तिचा हात फ्रॅक्चर झालेला आहे, ऑपरेशन झालेलं आहे, भयभीत झालेली आहे आणि सगळ्या मुलीला त्या ठिकाणी साफसफाई करायला लावतायत असं सुद्धा तिने आता मला सांगितलं. ही जिजामाता जी काही संस्था आहे ती संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा छळ अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी सुरू आहे. पण दुर्दैव आहे की धुळे शहराचे जे पोलीस आहेत ते कुणाच्या दबावाखाली आहेत? 48 तास झालं FIR होऊन, त्याच्यामध्ये पोक्सो सारखा गुन्हा आहे, अल्पवयीन मुलगी आहे, तरी सुद्धा त्या आरोपी महिलेला अटक होत नाही. उलट पीडित कुटुंबाला दमदाटी केल्याचं आमच्या समोर आलंय. त्याच्यामुळे या केसमधील तपास अधिकारी API आणि PI यांच्याकडून तपास काढून घ्यावा अशी SP कडे आम्ही मागणी करणार आहे. ही जी संस्था आहे या संस्था चालकाची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्या ठिकाणची जी आरोपी महिला आहे तिची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि सगळ्या विद्यार्थ्यांचे जबाब घेऊन त्या ठिकाणी होणारा जो छळ आहे तो समोर आला पाहिजे. राज्य सरकारला मी मागणी करतोय की हे दुर्दैव आहे की उद्या 15 ऑगस्ट आहे आणि आम्हाला न्याय मिळत नाही, आमच्यावर अन्याय होतोय. आज 48 तास झाले तरी आरोपी अटक होत नाही आणि तुम्ही पीडिताच्या आईला तपासाच्या नावाखाली पोलीस स्टेशनला बसून ठेवता. काय चालू आहे? धुळेच्या पोलिसांनी या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था राखला पाहिजे. विनाकारण आरोपीला पाठीशी घालून त्या आरोपीची कोणी नातेवाईक पोलीस आहे म्हणून समजतंय, संस्थेचा चालक कोणी माजी आमदार आहे हे समजतंय. म्हणजे तुम्ही माजी आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे आहेत, म्हणून शिक्षण अधिकारी, इथली पोलीस यंत्रणा तुमच्या खिशात आहे का? हा मेसेज द्यायचा आहे का? आमचं हे काहीच बिघडू शकत नाहीत म्हणून तुम्ही लहान लहान लेकराकडून साफसफाई करून घेणार, त्यांच्या हात मोडणार, त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला करणार, हे काय चाललंय इथं? त्याच्यामुळे या शिक्षण अधिकाऱ्यांनी सुद्धा या घटनेची गांभीर्याने दखल घ्यावी आणि जिजामाता नावाची संस्था सुद्धा तिची नोंदणी रद्द करावी, अशी सुद्धा आम्ही राज्य सरकारकडे या ठिकाणी मागणी करणार आहेत. यातल्या जे काही पोलीस अधिकारी आहेत यांची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्यांचे VDR CDR check करून त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. लवकरात लवकर या घटनेतील आरोपींना जर अटक झाली नाही तर राज्यव्यापी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय ऑल इंडिया पॅंथर सेना थांबणार नाही, असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.